नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस हे वर्ष आता लवकरच संपणार आहे आणि आपण पदार्पण करणार आहोत दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये. आपलं मराठी नवीन वर्ष चैत्र महिन्यात सुरू होत असलं तरी इंग्रजी महिन्यानुसार आपण लवकरच दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात जाणार आहोत आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपण नवीन वर्ष सुरू होण्याअगोदरच नवीन कॅलेंडर खरेदी करून ठेवत असतो. कॅलेंडर हा आपल्या जीवनातील खूप महत्त्वाचा एक घटक आहे. आज मी तुम्हाला कॅलेंडरची दिशा वास्तुशास्त्रानुसार कोणती असते, तुमच्या घराच्या कोणत्या भिंतीला कॅलेंडर लावलं पाहिजे, कोणत्या रूममध्ये कॅलेंडर लावावे, कोणत्या रूममध्ये कॅलेंडर लावू नये याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. चला तर मग सुरुवात करूयात. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही माहिती मिस होणार नाही. मी दिलेली सर्व माहिती जर तुम्हाला आवडली तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. कॅलेंडर म्हणजेच आपण मराठीत त्याला दिनदर्शिका म्हणतो. दिनदर्शिका आणि घड्याळ हे वास्तुशास्त्रानुसारच आपल्याला घरात लावावे लागतात. तुम्ही कोणतेही कॅलेंडर खरेदी करू शकता. कोणी कालनिर्णय घेतं तर कोणी महालक्ष्मी घेतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतंही एखादं कॅलेंडर घेऊ शकता. अनेक प्रकारचे कॅलेंडर बाजारामध्ये उपलब्ध असतात. जाहिरातीसाठी देखील काही जण कॅलेंडरचे मोफत वाटप करतात, परंतु आपल्या पैशाने आपण एकतरी कॅलेंडर खरेदी केलं पाहिजे. श्री महालक्ष्मी आणि कालनिर्णय, त्याचबरोबर आपल्या स्वामींच्या मठातील जे कॅलेंडर असतं त्यावर सर्व माहिती सविस्तर दिलेली असते. मोफत जे कॅलेंडर आपल्याला मिळतं त्यामध्ये सगळी माहिती आपल्याला मिळत नाही. तुम्ही म्हणाल की आपल्याला यूट्यूबवर, गुगलवर सर्व माहिती मिळतेच, पण मोबाईल काढून पाहण्यापेक्षा आपण सहज घरात येता जाता सहज माहिती घेऊ शकतो. त्यामुळे कॅलेंडर हे महत्त्वाचंच आहे. आणि आपल्या घरातील वयस्कर व्यक्तींना वाचता तर येतं, परंतु मोबाईलमध्ये त्यांना पाहायला नाही आवडत, तर त्यांच्यासाठी सुद्धा कॅलेंडर घेणं खरंच गरजेचं आहे. कॅलेंडर त्याचबरोबर घड्याळ हे आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. कॅलेंडर आणि घड्याळ वेळ आणि काळ दर्शवत असतात. आज कोणता सण आहे, आज कोणतं नक्षत्र आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी कॅलेंडर खूपच महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. तुम्ही जरी भाड्याच्या घरात राहत असाल तरी देखील तुम्हाला एक कॅलेंडर खरेदी करायचं आहे आणि शास्त्राप्रमाणे ते योग्य दिशेला, योग्य भिंतीलाच लावायचं आहे. शहरामध्ये काही ठिकाणी जागेअभावी दरवाजाला कॅलेंडर चिटकवलं जातं, पण हे चुकीचं आहे.
आपल्याला कॅलेंडर हे दक्षिण दिशेला लावायचं नाही, त्याचबरोबर आपल्याला उत्तर दिशेला देखील कॅलेंडर लावायचं नाही. त्यामागे शास्त्रानुसार हे कारण आहे की दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. जेव्हा आपण दक्षिण दिशेला घड्याळ लावतो तेव्हा यम आपला काळ मोजतो असं मानलं जातं. त्याचप्रमाणे कॅलेंडर हे देखील आपल्याला शुभ कार्याविषयी माहिती देतं, सणावाराविषयी माहिती देतं आणि आपल्याला वेळ काळ सर्व कॅलेंडरमुळे समजते. त्यामुळे आपण दक्षिण दिशेला कॅलेंडर हे लावायचं नाही. आपण फक्त दक्षिण दिशेला मृत व्यक्तींचे फोटो लावू शकतो. मग आता कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावं? तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावं, तर आपल्याला पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच कॅलेंडर लावायचं आहे. आपण जर कॅलेंडर पूर्वेला लावलं तर जेव्हा आपण कॅलेंडरमध्ये काही पाहतो तेव्हा आपलं तोंड पश्चिमेला होतं आणि जर समजा पश्चिमेला आपण कॅलेंडर लावलं तर कॅलेंडरवरची माहिती पाहताना आपलं तोंड पूर्वेला होईल. या दोन्ही दिशा योग्य आहेत, त्यामुळे आपल्याला पूर्व किंवा पश्चिम या दोन्हीपैकी एका दिशेलाच आपल्याला कॅलेंडर हे लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्या हॉलमध्ये कॅलेंडर लावू नये असं देखील काही ठिकाणी मानलं जातं. त्यामुळे तुम्ही एकतर बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये कॅलेंडर लावलं तरी देखील चालेल. फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपल्याला दक्षिण किंवा उत्तर या दिशांना चुकूनही कॅलेंडर आपल्याला लावायचं नाही. तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की आपण जेव्हा यमाच्या नावाने दिवा लावतो तेव्हा दक्षिण दिशेलाच तो लावत असतो. त्यामुळे आपल्याला ही चूक अजिबात करायची नाही. यम ही मृत्यूची देवता मानली जाते. आपण यमाला आणि आपल्या पितरांना देखील दिवा लावतो तेव्हा तो दक्षिण दिशेलाच लावतो, हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. काही जणांना या गोष्टी नाहीत पटत, पण हे नियम पाळायला काय हरकत आहे? शास्त्रानुसार आपण हे सर्व कर्म केल्यामुळे आपल्याला काही नुकसान तर होत नाही ना? मग शास्त्रानुसार हे सर्व करायला काय हरकत आहे? त्यामुळे सगळ्यांनी हा नियम पाळायचाच आहे. आपण जेव्हा कॅलेंडर पूर्वेला किंवा पश्चिम दिशेला लावतो तेव्हा घरात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. हे देखील काही जणांना पटणार नाही, परंतु तुम्ही नियमाप्रमाणे जर कॅलेंडर लावले आणि तुम्हाला सुख समृद्धी मिळणार असे तुम्ही विचार केले तर तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. तुम्ही पॉझिटिव्ह राहाल आणि आपल्या जीवनामध्ये आपण पॉझिटिव्ह राहिल्याशिवाय कोणतीही गोष्ट साध्य करू शकत नाही. आपण पूर्व किंवा पश्चिम दिशेला कॅलेंडर लावलं आणि आपल्याकडे खूप पैसा आला, आपण श्रीमंत झालो असं काहीही घडणार नाही. कष्टाशिवाय आपल्याला काहीही मिळत नसतं.
जास्त विचार न करता आपल्याला शास्त्रानुसार जे काही नियम माहीत आहेत त्याचे पालन करावे. जेव्हा आपल्याला शास्त्राविषयी माहिती नसते तेव्हा आपल्यासोबत काहीही घडत नाही, परंतु जेव्हा आपल्याला हे नियम माहीत असून देखील आपण त्याचे पालन करत नाही तेव्हा आपल्या मनामध्ये काही ना काही कुशंका नक्कीच येतात. मी हा नियम पाळला नाही त्यामुळेच माझ्यासोबत असं घडलं, असे विचार आपल्या मनामध्ये येऊ लागतात. कॅलेंडर इतकंच महत्त्वाचं असं घड्याळ हे देखील आपल्याला वास्तुदोष लागू नये, घरात कटकटी होऊ नये, अपमृत्यू होऊ नये, त्यामुळे आपल्याला घड्याळ देखील पूर्व दिशेला लावायचं आहे किंवा पश्चिम दिशेला लावलं तरी देखील चालेल. आता जुन्या कॅलेंडरचं काय करावं, तर ते इकडे तिकडे न टाकता ते जपून ठेवलं तरी चालेल किंवा तुम्ही ते जमिनीत खड्डा खणून त्यामध्ये पुरून टाकू शकता. जुन्या कॅलेंडरच्या वरती आपल्याला नवीन कॅलेंडर चुकूनही लावायचं नाही. अगोदर जुनं कॅलेंडर बाजूला काढून ठेवावं आणि त्यानंतरच नवीन कॅलेंडर लावावं. काही जण जुनं कॅलेंडर पाण्यात विसर्जित करतात, परंतु याने जलप्रदूषण होतं, त्यामुळे हे देखील चुकीचं आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.